बाजूला सांस्कृतिक भवनच्या बाजूला असणारी सर्वे नंबर 405 ही जी जागा आहे, ही जागा तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी आरक्षित केली होती. त्यानंतर देवेंद्र फडणवीस 2016 मुख्यमंत्री असताना त्यांनी मान्यता पुणे महानगर सर्व प्रक्रिया चालू असताना भ्रष्ट मार्गाने 2022 ला एक वजनदार आताचा उपमुख्यमंत्री त्यांनी स्वतःच्या पक्षाला भव्य कार्यालय व्हावं म्हणून बोगस संस्था पुढे करून ही स्मारकाची जागा हडपण्याचं काम केलं. या जागेची किंमत जवळजवळ 600 कोटी रुपये आहे. फक्त 70 कोटी रुपयाला ही जागा दिलेली, भ्रष्टाचार मार्गाने दिलेले आणि ही अतिशय चुकीची बाब आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य दिव्य असं पुणे शहरामध्ये सांस्कृतिक भवन व्हावं अशी सर्वांची इच्छा असताना भ्रष्ट मार्गाने जागा ही घेतलेले, त्याचा निषेध करण्यासाठी आता सर्व धर्मनिरपेक्ष पक्षाचा भीमसैनिक या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आणि सर्व स्मारकाचे भूमिपूजन येणाऱ्या 14 एप्रिल जयंतीच्या निमित्ताने झाल्याशिवाय राहणार नाही, या निर्धार या ठिकाणी आज आम्ही करणार आहोत. रिपब्लिकन जनशक्तीचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी शैलेंद्र मोरे, आमचा पुणे जिल्हा अध्यक्ष माऊली भोसले, आशुतोष भोसले, सिद्धार्थ मोरे, जुने काका असंख्य कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी सहभागी झालेलो आहोत.
काय मागणीसाठी आपण या ठिकाणी भव्य मोर्चा काढलेला आहे?
आज या ठिकाणी पुणे शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कुठलंही असं शासनाच्या वतीने आजपर्यंत कुठलंही स्मारक बांधण्यात आलेले नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी जे आंबेडकर भवन आहे ते देखील 5-6 गुंठ्यामध्ये आहे आणि त्याची देखील अवस्था अत्यंत बेकार आहे. आणि 2000 साली विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना या आंबेडकर भवनचं उद्घाटन झालं होतं आणि त्यावेळेस विलासराव देशमुखांनी PWD जी जागा आहे ती आंबेडकर भवनाच्या बाजूला आहे आणि ती जागा आंबेडकर भवनासाठी देऊ अशी घोषणा केली. आणि त्यानंतर पुणे महानगरपालिकेने 2000 साली या ठिकाणी महानगरपालिकेत ठराव केला की आंबेडकर भवनासाठी PWD जागा देण्यात यावी म्हणून. आणि त्यानंतर 2016 मध्ये या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी देखील रामदासजी आठवले साहेबांच्या निवेदनावरती ही जागा आंबेडकर भवनाच्या विस्तारीकरणासाठी देण्यात यावी असा शेरा मारलेला आहे, परवानगी दिलेली असताना देखील आज पुणेकरांच्या हिताची जागा, पुणेकरांच्या मालकीची जागा आज एका 500 कोटीची जागा ही खाजगी बिल्डरला देण्यात आलेली आहे. अवघ्या 60 कोटी रुपयामध्ये दिलेली आहे आणि यात खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. पुणेकरांच्या संपत्तीवर डाका टाकण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. हा आका कोण आहे, कोणत्या आकाने ही जमीन 60 कोटीमध्ये विकली याची चौकशी झाली पाहिजे आणि आंबेडकर भवनाच्या स्मारकासाठी ही जागा मिळाली पाहिजे. या मागणीसाठी आज हजारोंच्या संख्येने भीम
जागा आमच्या हक्काची, स्मारक झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी सर्वे नंबर 405 ही जागा आरक्षित केली होती. देवेंद्र फडणवीस यांनी 2016 साली या जागेला मान्यता दिलेली आहे. विस्तारित भवन होण्यासाठी या ठिकाणी सर्व प्रक्रिया झालेल्या असताना, पुणे महानगरपालिकेने ठराव मंजूर केलेला असताना या ठिकाणी एका मोठ्या माफियाच्या प्रयत्नाने भ्रष्टाचार मार्गाने बांधकाम व्यावसायिकाला कोंडी मॉल या गावामध्ये ही जागा दिलेली आहे. अतिशय मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. जवळजवळ 600 कोटीची जागा फक्त 60 लाख 60 कोटी रुपयामध्ये दिलेली आहे. या सर्व गोष्टीचा निषेध करण्यासाठी आमच्या आहे या ठिकाणी विस्तारित भवन झालंच पाहिजे या मागणीसाठी या ठिकाणी भीमसैनिक आलेले आहेत आणि स्मारक झाल्याशिवाय हा लढा थांबणार नाही या निर्धाराने भीमसैनिक उतरलेला आहे. जय भीम, जय भारत.
ही जागा आम्ही या सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणासाठी देणार आहोत. त्यानंतर या सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणाचा ठराव 9 जून 2002 रोजी ॲडव्होकेट अरुण निमनिमे आणि विलास वाडेकर हे नगरसेवक यांनी हा ठराव उपस्थित.
या कार्यक्रमाचे संयोजक आणि तुमच्या आमच्या पुढे जी समिती दिली त्या समितीला निमंत्रित करणारे संघ
धरणे आंदोलनात सहभागी झालेले सर्व बंधू आणि भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरण कृती समितीच्या वतीनं केलेलं आहे. या सांस्कृतिक भवनाची माहिती मी थोडक्यामध्ये आपल्याला.